Good morning students. आज आपण इयत्ता दहावी भूगोल पुस्तकातील प्रकरण 1 व प्रकरण 2ची ओळख, प्रकरण 2 व 3ची ओळख तसेच पाठ्यपुस्तकाची ओळख करून घेणार आहोत. प्रकरण 2 संदर्भातील भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांच्या स्थान विस्ताराची माहिती पाहणार आहोत. त्या संदर्भात एक तुम्हाला तक्ता दिला जाईल, तो तुम्ही पूर्ण करून माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती सेंड करावा. तसेच व्हिडिओ पाहिल्यानंतर तो लाईक करावा, चॅनेल सबस्क्राईब करावा व काही शंका असल्यास यूट्यूबवरती कमेंट करावी किंवा फोन करून शंका विचारावी. धन्यवाद.
Good afternoon students. आज आपण इयत्ता दहावीमधील भूगोल विषयातील प्रकरण 2 आणि 3 याचा तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी आज आपण करणार आहोत. भूगोलाच्या पुस्तकातील प्रकरण 2 जे आहे ते स्थान आणि विस्तार आणि प्रकरण 3 जे आहे ते प्राकृतिक रचना व जलप्रणाली अशी दोन प्रकरण. विद्यार्थी मित्रो, या दोन्ही प्रकरणांकडे वळायच्या अगोदर मी तुम्हाला भूगोलाच्या पुस्तकाची थोडक्यात ओळख करून देऊ इच्छितो. यावर्षी इयत्ता दहावीला असणारं जे आपलं भूगोलाचं पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये भारत आणि ब्राझील या दोन देशांचा तुलनात्मक अभ्यास, कम्पॅरेटिव्ह स्टडी आपल्याला या ठिकाणी या पुस्तकामध्ये दिलेला आहे. मग या दोन्ही देशांची असणारी प्राकृतिक रचना जी आपल्याला दुसऱ्या तिसऱ्या धड्यांमध्ये पाहायला मिळते, त्याच्यानंतर हवामान असेल, ती वनस्पती असतील, ते चालणारे उद्योगधंदे असतील, तिथले पर्यटन व्यवस्था असेल, अशा विविध घटकांचा विविध अँगलमधून भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचा तुलनात्मक अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. तुमच्याकडे जर आता समोर पुस्तक असेल भूगोलाचं, तर त्या पुस्तकामध्ये तुम्हाला दिसून पुस्तकाच्या फ्रंट पेजवरती जे मुखपृष्ठ आहे त्या मुखपृष्ठावरती आणि मलपृष्ठ म्हणजे पाठीमागचं जे पान आहे त्या दोन्ही पानांवरती तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दिलेले दिसून येतील. वेगवेगळ्या प्राण्यांचे आहेत, वनस्पतींचे आहेत, वास्तूंचे आहेत, समुद्र किनाऱ्यांचे आहेत, वेगवेगळे चित्र तुम्हाला तिथे दिलेले आहेत. ही चित्र काय आहे तर ह्या दोन्ही देशांची असणारी जी नैसर्गिक आणि मानवनिर्मित जी वैशिष्ट्ये आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स आहेत त्या दोन्ही देशांची, भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये त्या चित्रांमधून तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेली आहेत. आणि धड्यांमध्ये आज पुस्तकामध्ये दिलेले जे धडे आहेत, प्रकरणं जे आहेत, त्या प्रकरणांमध्ये त्या वैशिष्ट्यांचा उल्लेख आपल्याला वारंवार आलेला दिसेल. आज प्रकरणांची माहिती पाहत असताना मी तुम्हाला त्या चित्रांचा रेफरन्सही त्या ठिकाणी इथं सांगत आहे. आता दुसरा प्रश्न असा की भारत या आपल्या देशाबरोबर भारताचा भूगोल पाहत असताना शासनानं ब्राझीलचा भूगोल आपल्याला अभ्यासण्यासाठी का दिलेला असावा?
असा प्रश्न सुद्धा काही जणांच्या पुढे पडला असेल किंवा मलाही बऱ्याच जणांनी विचारलं की भारताबरोबर ब्राझील हा देश का घेतलेला आहे कंपॅरिझन करायला, तुलना करायला? त्याच्याऐवजी अमेरिका, जर्मनी, जपान, चीन इतर देश सुद्धा घेतले जाऊ शकत होते. त्याचं कारण काय आहे? तर तुम्हाला विद्यार्थी मित्र दिसेल की आपल्या पुस्तकातल्या एक मुखपृष्ठ सोडून पाठीमागच्या पानावरती, आतल्या पहिल्या दुसऱ्या पानावरती तुम्हाला ह्या दोन्ही देशांचा अभ्यास करण्यापाठीमागचा शासनाचा उद्देश जो आहे तो तिथे तुम्हाला सांगितलेला आहे. त्यामध्ये असं सांगितलेलं आहे की भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचं जे जगाच्या नकाशामध्ये असणारं स्थान आहे, दोन्ही देशांचे जे स्थान आहे ते जरी वेगवेगळ्या खंडांमध्ये, वेगवेगळ्या गोलार्धांमध्ये असलं तरी या दोन्ही देशांमध्ये बऱ्याच बाबतींमध्ये समानता सुद्धा आहे. म्हणजे जसं आपण जर विचार केला तर भारत आपला जो आहे तो उत्तर पूर्व गोलार्धामध्ये आणि जर ब्राझीलचा विचार केला तर तो पश्चिम दक्षिण गोलार्धामध्ये. म्हणजे भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचे गोलार्ध जे आहेत ते वेगवेगळे आहेत. ते तुम्हाला मी नकाशाच्या साहाय्याने इथं या ठिकाणी दाखवतो. आपल्याला या ठिकाणी दिसेल जगाच्या नकाशामध्ये की ब्राझील जो आहे तो जगाच्या दक्षिण आणि पश्चिम दिशेला, म्हणजे दक्षिण गोलार्ध आणि पश्चिम गोलार्धामध्ये. आणि जर आपण भारताचा विचार केला या ठिकाणी आपला भारत आहे जगाच्या नकाशामध्ये. आपण जगाचा नकाशा बघितला की आपल्याला भारत ओळखतो सहजासहजी. ब्राझील जरा नवखा देश आहे म्हणून मी इथे मेन्शन केलेलं आहे. भारत तुम्हाला ओळखता येईल आशिया खंडामध्ये. तर आपल्या भारताचं जे स्थान आहे ते विषुववृत्ताच्या म्हणजेच पृथ्वीच्या उत्तर गोलार्धामध्ये आणि पूर्व गोलार्धामध्ये, म्हणजे दोन्ही देशांचे जे स्थान आहे ते काय आहे, वेगवेगळ्या खंडांमध्ये. आणि वेगवेगळ्या खंडांमध्ये, वेगवेगळ्या गोलार्धांमध्ये त्या दोन्ही देशांचं स्थान असल्यामुळे त्या दोन्ही देशांमध्ये असणारं हवामान असेल, तिथल्या वनस्पती असतील, तिथले प्राणी असतील, तिथले व्यवसाय असतील, लोकसंख्येची घनता असेल, या सर्व गोष्टींवर त्या दोन्ही देशांचं असणारं जे स्थान आहे त्या स्थानाचा त्या ठिकाणी परिणाम होतो. म्हणून मग आपल्याला असं दिसून येईल की भारताचं असणारं हवामान आणि ब्राझीलचं असणारं हवामान यामध्ये फरक आहे. आपल्या इकडे जसा जून ते ऑक्टोबर पर्यंत पावसाळा सुरू होतो तसाच पावसाळा ब्राझीलमध्ये सुरू होतो असं नाही, कारण ब्राझीलचं जगाच्या नकाशामध्ये असणार किंवा पृथ्वीवरती असणारं जे स्थान आहे ते वेगळ्या गोलार्धामध्ये, वेगळ्या खंडात आहे.
आणि या म्हणजे या पद्धतीने दोन्ही देश वेगवेगळ्या खंडात आहेत, वेगवेगळ्या गोलार्धात आहेत. मात्र काही बाबतीत भारत आणि ब्राझील यांच्यामध्ये समानता सुद्धा आहे. जसं सांगायचं झालं तर अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आपल्या भारताची अर्थव्यवस्था मिश्र पद्धतीची आहे, मिश्र स्वरूपाची अर्थव्यवस्था आहे. आपण इयत्ता 9वीमध्ये अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार पाहिलेले. इतिहासाच्या धड्यामध्ये चौथा धडा जो आहे इयत्ता 9वीचा आर्थिक विकास, या प्रकरणामध्ये तुम्हाला अर्थव्यवस्थेचे तीन प्रकार दिलेले आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे भांडवलशाही अर्थव्यवस्था, दुसरा प्रकार आहे समाजवादी अर्थव्यवस्था आणि तिसरा प्रकार आहे मिश्र अर्थव्यवस्था. आणि आपल्या भारतानं मिश्र अर्थव्यवस्था स्वीकारली आहे. तशीच ब्राझील या देशामध्ये सुद्धा, हा दक्षिण अमेरिका खंडामध्ये असणारा जो ब्राझील हा जो देश आहे या देशामध्ये सुद्धा मिश्र अर्थव्यवस्था आहे. म्हणजे अर्थव्यवस्थेच्या बाबतीत आपल्या इकडं त्या ठिकाणी समानता आहे. मग आपल्याला या इयत्ता 10वीच्या भूगोलाच्या पुस्तकामध्ये एकंदर काय करायचं आहे तर भारत आणि ब्राझील यांचं स्थान जरी वेगवेगळ्या खंडात वेगवेगळ्या गोलार्धात असलं तरी बऱ्याच बाबतींमध्ये समानता सुद्धा आहे. अशा त्या समानता कोणकोणत्या आहेत, साम्य कोणकोणतं आहे दोन्ही देशांमध्ये आणि त्याचबरोबर भेद कोणकोणते आहेत, म्हणजे त्या ठिकाणी कोणकोणत्या बाबतीत फरक आहे भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांमधल्या भौगोलिक परिस्थितीत किंवा मानवनिर्मित परिस्थितीमध्ये, राजकीय परिस्थिती, आर्थिक परिस्थिती असेल, या सर्व परिस्थितीमध्ये बदल कोणकोणते आहेत आणि समानता कोणकोणते आहेत याचा एकंदर अभ्यास आपल्याला या वर्षीच्या इयत्ता 10वीच्या पुस्तकामध्ये त्या ठिकाणी करायचा आहे. आता थोडं मी पुस्तकामधून, पुस्तकाच्या बाहेरून, पुस्तकाच्या ओळख सोडून आता थोडं मी आत येतोय कंटेंटमध्ये तुमच्या. आपल्याला पहिलं प्रकरण दिसेल क्षेत्र, हे पूर्ण प्रॅक्टिकल वर्क आहे. म्हणजे भूगोल हा विषय जसा सायन्स फॅकल्टीतला विषय आणि सायन्स म्हणल्यानंतर प्रॅक्टिकल हे आलेच. त्या पद्धतीनं भूगोल विषयातले असणारा प्रॅक्टिकलचा एक भाग म्हणजे क्षेत्र भेट आहे, फील्ड व्हिजिट. एखाद्या फील्डला आपण भेट देणं आणि त्या फील्डची परिपूर्ण माहिती, आपल्या उद्देशानुसार माहिती कलेक्ट करणं, अशा पद्धतीचा तो धडा आहे. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर पाहायला गेलं, इंटरेस्टिंग धडा आहे, त्याच्यासाठी चार भिंती अगदी तुम्ही आता घरी आहात लॉकडाऊनच्या काळामध्ये आणि भविष्यात मी तुम्हाला ज्या वेळेला त्या धड्याची सुरुवात करेन त्यावेळेला तुम्हाला काही मार्गदर्शक सूचना सांगेन, नेमकं त्या पहिल्या धड्यावरती आपल्याला काय कृती करायची आहे, प्रॅक्टिकल काय कोणतं करायचं आहे ते तुम्हाला मी सांगेन. त्या पद्धतीने तुम्ही घरी आहात ते प्रॅक्टिकल तुम्ही करू शकता. त्यामुळे सध्या पहिलं जे प्रकरण आहे ते आपण थोडं बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रकरणापासून आपण पुढे वळतो. आता भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांचा असणारं स्थान आणि विस्तार हे आपल्याला दुसऱ्या प्रकरणामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे भारत कोणत्या खंडामध्ये आहे, ब्राझील कोणत्या खंडामध्ये आहे, ते दोन्हीचे गोलार्ध कोणकोणते आहेत, अक्षवृत्त रेखावृत्त कोणकोणते आहेत, या स्थान विस्ताराविषयी माहिती. त्याचबरोबर दोन्ही देशांच्या शेजारी कोणकोणते देश आहेत, कोणकोणते जलाशय आहेत, म्हणजे कोणकोणते महासागर आहेत, समुद्र आहेत, याचा उहापोह या पहिल्या प्रकरणामध्ये त्या ठिकाणी केलेला, दुसऱ्या प्रकरणामध्ये केलेला आहे स्थान व विस्तार. आणि जे प्रकरण तिसरं आहे, या प्रकरण तिसऱ्यामध्ये या दोन्ही देशांमध्ये असणारी जी प्राकृतिक रचना आहे दोन्ही देशांमध्ये, म्हणजे दोन्ही देशांमध्ये असणारे जे निसर्गनिर्मित घटक आहेत, प्रमुख जे नैसर्गिक वैशिष्ट्य आहेत या दोन्ही देशांमध्ये, म्हणजे आता ती प्राकृतिक रचना याचा अर्थ काय म्हणायचा किंवा नैसर्गिक वैशिष्ट्ये कोणती म्हणायची निसर्गनिर्मित, तर पर्वत असतील, पठार असतील, मैदान असतील, बेट असतील, किनारपट्टीचा भाग असेल, यांना या ठिकाणी प्राकृतिक रचना किंवा नैसर्गिक घटक, निसर्गनिर्मित घटक किंवा निसर्गनिर्मित वैशिष्ट्य एखाद्या प्रदेशाची असं आपण म्हणू शकतो. मग तसं आपल्याला काय करायचं आहे की या तिसऱ्या प्रकरणामध्ये दोन्ही देशांची नैसर्गिक रचना कोणत्या पद्धतीची आहे, कशी आहे, तिथं पर्वत कसे आहे, आहेत का नाही, आहेत तर कसे आहे, पठार आहेत का नाही, आहेत तर कसे आहे, किंवा मग बेट, किनारपट्टी या बाबी कशा आहेत याची माहिती आपल्याला या तिसऱ्या प्रकरणामध्ये इथं पाहायची. त्याच पद्धतीनं या तिसऱ्या प्रकरणामध्ये आणखी एक पार्ट आहे. ऍक्च्युअली प्रकरण 3 चे दोन भाग आहेत. एका भागामध्ये दोन्ही देशांची प्राकृतिक रचना तुम्हाला सांगितलेली आहे आणि दुसऱ्या भागामध्ये या दोन्ही देशांमध्ये असणाऱ्या ज्या जलप्रणाली आहेत, म्हणजे तिथं असणाऱ्या नद्या, प्रमुख नद्या, त्या नद्यांची माहिती आपल्याला सांगितलेली आहे दोन्ही देशात. असं हे तिसरं प्रकरण आहे म्हणायचं. ठीक आहे. तर आज आपण काय करणार आहे की प्रकरण 2 हे सुरुवातीला घेऊन त्या दोन्ही देशांचं असणारं स्थान आणि विस्तार याची माहिती या ठिकाणी आपण पाहणार आणि हे काम तुम्हालाच करायचं. आता या लॉकडाऊनच्या काळामध्ये परवा मी एक व्हिडिओ क्लिप टाकलेली होती, त्याच्यातील सूचनेनुसार वर्गामध्ये ज्या पद्धतीने आपल्यामधलं कम्युनिकेशन असायचं त्या पद्धतीचं कम्युनिकेशन करण्यावरती मर्यादा येणार, म्हणून तुमचीही जबाबदारी वाढलेली आहे. तर इथं तसंच त्या पद्धतीनंच प्रकरण 2 जे आहे त्या प्रकरण 2च्या संदर्भात आपल्याला कोणतं काम करायचं आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत पुढच्या इयत्तांसाठी किंवा आपल्याला लक्षात ठेवून कोणत्या गरजेच्या आहेत धड्यातल्या महत्वाच्या बाबी, त्या मी तुम्हाला इथं फळ्यावरती देईन आणि त्या पद्धतीने तुम्ही ते वहीमध्ये काम करा आणि रिप्लाय जे आहे ते मला करा, त्याचबरोबर कळवा. त्यासाठी प्रकरण 2 याचा असणारी माहिती आपण पाहणार. पुस्तकं जर तुमच्या समोर असतील तर पुस्तकं तुम्ही बाहेर काढायला हरकत नाही आणि त्या पुस्तकांमधील प्रकरण 2 हा जो धडा आहे तो तुम्ही बाहेर काढा. भारत व ब्राझील या दोन्ही देशांचे स्थान आणि विस्तार याविषयी आपण माहिती पाहणार. आता त्यासाठी दोन्ही देशांचं आपल्याला काय करायचं, या धड्यामध्ये टोटल जवळजवळ 99% म्हणूया आपण, 9% जास्तीत जास्त ह्या पुस्तकातला कंटेंट जो आहे किंवा जी माहिती आपल्याला दिलेली आहे ती माहिती तुलनात्मक अभ्यासाच्या स्वरूपात आहे. म्हणजे ॲट अ टाइम आपण काय करू शकतो, दोन्ही देशांची माहिती सायमल्टेनियसली आपण पाहत पुढे जाऊ शकतो. म्हणजे लक्षात ठेवायला सुद्धा आपल्याला त्याची मदत होणार. म्हणून तक्त्याच्या साहाय्यानं आपण काय करू शकतो, किंवा तुम्ही तुमच्या इमॅजिनेशन किंवा तुमच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही त्याची ट्री डायग्राम सुद्धा काढू शकता, संकल्पना चित्र सुद्धा काढू शकता. लेखनासाठी म्हणून मी काय करतोय तर एक तक्ता देतोय आणि त्या तक्त्याच्या साहाय्यानं आपल्याला प्रकरण 2 मधील भारत आणि ब्राझील यांच्या स्थान विस्ताराच्या संदर्भातल्या ज्या बाबी आहेत, महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत ते आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला पुस्तकामध्ये पाहून वहीमध्ये लिहून घ्यायचे, त्याचबरोबर आपल्या नकाशामध्ये सुद्धा दर्शवायचे. दुसरा एक भाग विद्यार्थी मित्र पुढे जायच्या अगोदर तुम्हाला सांगायचा विसरून गेला की जेवढा तुम्ही नकाशावरती जास्त कॉन्सन्ट्रेट करशील, भूगोल अभ्यासत असताना, भूगोल शिकत असताना जर तुम्हाला नकाशांचा परिपूर्ण अभ्यास असेल, नकाशाचं निरीक्षण वाचन तुम्हाला जर छान जमत असेल तर तुम्ही भूगोल जे आहे ते लवकर ग्रास्प करू शकता, लवकर समजून घेऊ शकता. मग जो जो भाग आपण वहीमध्ये पाहणार आहे किंवा पुस्तक वहीमध्ये घेणार आहे, तुम्ही लिहिणार आहे, प्रश्नोत्तरांच्या स्वरूपात असेल, नोट्सच्या स्वरूपात असेल किंवा तक्त्यांच्या स्वरूपात असेल, जो भाग तुम्ही लिहिणार आहे तो भाग आपल्याला नकाशामध्ये कुठं दिसतोय किंवा दर्शवता येतो का यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगत जाईल कोणकोणत्या बाबी आपल्याला नकाशामध्ये म्हणजे तुम्हाला अंडरस्टँड होण्यास मदत होणार. म्हणून नकाशाचं निरीक्षण करणं गरजेचं आहे. तर भारत स्थान व विस्तार याच्या संदर्भात एक नमुना स्वरूपात मी इथं तक्ता देतोय आणि याच्या व्यतिरिक्तही या धड्याविषयीचं काम मी तुम्हाला देईन, ते तुम्ही पुढे करशील. तो तक्ता लिहून घ्यायला काय हरकत नाही. तुमच्याकडे पुस्तकं असतील तर पुस्तकं समोर घ्या आणि पुस्तकं पाहून त्या तक्त्याचं स्वरूप सुद्धा तुमच्या लक्षात येत जाईल. प्रकरण 2 भारत व ब्राझील यांचा स्थान विस्तार. आता यासाठी काय करायचं पहा, आपण फरकाचे मुद्दे काढणार आहोत. कोणकोणत्या बाबतीत आपल्याला काय करायचं आहे यांचा अभ्यास करायचा आहे त्या दोन्ही देशांचा, त्याचे मुद्दे काढणार आहे, कोणकोणत्या बाबतीत अभ्यास करायचा आहे त्यांचे. जसा आपण हा समजा तक्ता आखला आणि याच्यामध्ये भारत आणि इथं आपण ब्राझील अशा दोन्ही देशांची नावे टाकली आणि इथं आपण काय घेतले, फरकाचे मुद्दे घेतले. इथं आपण लिहिलं देश, दोन्ही देशांची माहिती आणि इथं मुद्दे. तर यामध्ये आपण काय करू शकतो, पहिला मुद्दा घेतला खंड. खंड तर विद्यार्थी मित्र, हे दोन्ही देश कुठल्या खंडामध्ये आहेत ते काय करायचं आपल्याला इथं मेन्शन करायचं. जसं मी समजा उदाहरणार्थ केलं, भारत आपला आशिया खंडामध्ये आहे, आशिया खंड, आणि ब्राझील हा जो देश आहे तो दक्षिण अमेरिका खंड आहे, दक्षिण अमेरिका खंड. या पद्धतीने काय केलेलं आहे, त्या दोन्ही यांची नावं लिहिलेली आहेत. तुम्हाला काय करायचं आहे की मी इथं जे मुद्दे आहेत ज्याच्या नोट्स काढायचे म्हणा आपण किंवा तक्ता जो तयार करायचा, ज्याला एक माहिती पाहिजे त्याचे मुद्दे मी तुम्हाला इथं देत जाईल. जसं वर्गामध्ये सुद्धा इयत्ता 9वीत असताना अनेक तक्ते आपण केलेले आहेत, मी तुम्हाला मुद्दे देत होतो आणि तुम्ही त्याच्यावरून ते तक्ते पूर्ण करत होता. तसंच काय करायचं आहे की इथं मी तुम्हाला मुद्दे देत जाईल आणि ते मुद्दे काय करायचे आहेत तुम्हाला पुस्तकाचं वाचन करून त्याच्यामध्ये लिहायचे. ते मुद्दे कोणकोणते आहेत तर ते मुद्दे मी इथे देतोय. तुमच्याकडे वही असेल त्या वहीमध्ये तुम्ही ते मुद्दे अशा पद्धतीने चार टाकून लिहायला काही अडचण नाही. दुसरा मुद्दा आपण घेतला अक्षांश. तुम्हाला पुस्तकामध्ये या धड्यामध्ये सुरुवातीच्याच पेजमध्ये दोन्ही देशांचे अक्षांश आणि रेखांश हे दिसतील आणि काही ठिकाणी ब्लॅक ही दिसेल तुम्हाला, डॉट डॉट दिसेल. अक्षांश आणि रेखांश सांगत असताना भारताचा अक्षांश अमुक अमुक अंश अमुक अमुक मिनिट आणि पुढे ब्लॅक दिसेल, एवढे सेकंद आहे असं. त्या ब्लॅक जागा कोणत्या आहेत त्या मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगणार आहे. तोपर्यंत तुम्हाला ते नकाशाचं निरीक्षण करून सांगता येतात का ते पाहायचं आहे. अशा पद्धतीनं अक्षांश आणि रेखांश असे दोन मुद्दे घेतले. हे दोन्ही मुद्दे तुम्ही इथं लिहू शकता पुस्तकातले पाहून. दुसरी गोष्ट, चौथा मुद्दा आपण घेऊ शकतोय गोलार्ध. मागाशी सांगितलं त्या पद्धतीनं गोलार्ध हा मुद्दा घेतला. म्हणजे हे दोन्ही देश कोणत्या गोलार्धामध्ये, चार गोलार्ध आहेत, तुम्हाला अनेक वेळा सांगितलेले आहेत. ते चार गोलार्ध कोणते आहेत? आपण जर पृथ्वीचा विचार केला तर, आणि हे विषुववृत्त आहे असं आपण समजलंय, विषुववृत्त आहे, तर विषुववृत्ताच्या दक्षिणेला असणारा दक्षिण गोलार्ध, विषुववृत्ताच्या उत्तरेला असणारा उत्तर गोलार्ध. आणि आपण हे ग्रीनिच रेखावृत्त आहे म्हणलं पृथ्वीच्या मध्यातून जाणार, तर या ग्रीनिच रेखावृत्ताच्या पूर्वेकडचा हा गोलार्ध म्हणजे पूर्व गोलार्ध, ग्रीनिच रेखावृत्ताच्या पश्चिमेकडला गोलार्ध म्हणजे पश्चिम गोलार्ध. असे पृथ्वीचे हे चार गोलार्ध, म्हणजे चार गोलार्धांपैकी कोणत्या गोलार्धात देश आहे हे काय करायचं आहे आपल्याला इथं मेन्शन करायचं आहे. पुस्तकामध्ये वाचन केल्यानंतर समजेल तुम्हाला. इथं मी फक्त चार मुद्दे तुम्हाला इथं याचे दिलेले आहेत फरकाचे. ते चार मुद्दे तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तक्ता ऐका, तक्ता वहीमध्ये घ्या आणि याचे मुद्दे तुम्ही लिहून मला रिस्पॉन्स द्या, म्हणजे मला रिप्लाय द्या आणि त्याच्यानंतर पुढचे मुद्दे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देत जाईल. त्या पद्धतीने तुम्ही काय करू शकता, हा तक्ता जो आहे तो तक्ता पूर्ण करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या पुढचे असणारे मुद्दे याची माहिती आपण पाहणार आहोत. आता नकाशा भागाच्या बाबतीत तुम्हाला भाग सांगतोय. आता एक इथं काय काम करायचं, एक भाग लक्षात आला का पहा की हे जे मुद्दे दिलेले आहेत ते मुद्दे पुस्तकात पाहून या ठिकाणी भारत आणि ब्राझील यांच्यामध्ये लिहायचे, अक्षांश रेखांश. आणि तेवढ्यावरतीच आपण थांबणार नाही, तर हे जे ह्या ज्या बाबी या तक्त्यामध्ये आलेले आहेत ते आपण काय करणार आहे, आपला असणारा भारताचा नकाशा आणि ब्राझीलचा नकाशा या दोन्ही नकाशांमध्ये हे मुद्दे जे आहेत ते आपण दर्शवण्याचा प्रयत्नही करणार आहे. म्हणजे प्रॅक्टिकल वर्क सुद्धा थिअरी बरोबर आपलं होऊन जाईल. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी इथं ही जी तुम्हाला शिकवण्याची पद्धत किंवा अध्ययनाची पद्धत जी तुम्ही वापरत आहात किंवा शिकवण्याची मी अध्यापनाची पद्धत वापरतोय, ही पद्धत म्हणजे Q3R method आहे. Q3R थोडं विषयांतर होते, मात्र आपण कोणत्या पद्धतीने शिकणार आहोत किंवा अभ्यासणार आहोत या वर्षीचा भूगोल ते तुमच्या पुढे येणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला आपण कसा अभ्यास करायचा इथून पुढे हेही लक्षात येईल. Q3R method तुम्हाला सांगतो तुम्ही, ज्याच्यामध्ये Q म्हणजे क्वेश्चन, म्हणजे तुम्हाला मी आता इथे क्वेश्चन दिले, हे मुद्दे म्हणजे तुम्हाला काम दिलं, क्वेश्चन दिला. त्यानंतर 3R याच्यामधला पहिला R आहे रीडिंगचा, म्हणजे तुम्ही काय करणार आहे, हे मुद्दे तुम्हाला दिल्यानंतर तुम्ही पुस्तक वाचणार आहे, म्हणजे पहिला R झाला तुमचं रीडिंग. दुसरा R आहे रायटिंग, म्हणजे तुम्ही काय करणार आहात, क्वेश्चन दिलेले आहेत म्हणजे मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्याप्रमाणे तुम्ही पुस्तकाचं पाहून लिहिणार आहात, म्हणजे रायटिंग. आणि तिसरा R असणार आहे रिव्ह्यू, सिंहावलोकन करायचं आहे आपल्याला. म्हणजे आपण जो भाग अभ्यास केला की पाहिलं, वाचलं, लिहिलं, नकाशा बांधला, त्याचं काय करायचं आहे, मनन चिंतन करायचं आहे, सिंहावलोकन करायचं आहे. आज आपण हा भाग पाहिला म्हणून 15 दिवसांना लगेच लक्षात राहणार आहे आणि तसं असं होणार नाही. आपल्याला काय करावं लागणार आहे, 8 दिवसातनं 15 दिवसातनं एकदा ते डोळ्याखाली घालावं लागणार आहे, रिव्हिजन करावे लागणार आहे. म्हणजे रिव्ह्यू करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. रिव्हिजन जर नाही झालं तर आपण केलेल्या कामांपैकी 50% काम जे आहे ते व्यर्थ झाल्यासारखं असतं. त्यामुळे रिव्हिजन ही तितकंच महत्वाचं आहे. तर आपल्याला भूगोल विषयाचा अभ्यास जवळजवळ 90% म्हणूया आपण या मेथडनं वर्षभरात करायचा. ठीक आहे. तर यासाठी तुम्ही हा चार्ट घेऊन घ्या, म्हणजे तुमच्याकडे क्यू येईल ह्या पद्धतीतील आणि 3R जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. सिंहावलोकनचा एक रिव्ह्यूचा एक भाग असा की तुम्ही काय केलं पाहिजे, तुम्ही हा चार्ट तयार झाल्यानंतर मोबाईलच्या माझ्या वैयक्तिक व्हॉट्सअप क्रमांकावरती या चार्टचे फोटो तुम्ही पाठवू शकता, म्हणजे तुम्ही कितपत काम केलेलं आहे हे माझ्या लक्षात येईल. तुमच्या शंका असतील माझ्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट करा, त्या व्हिडिओवरती, त्या शंकेच्या समाधानासाठी वेगळे व्हिडिओ आपण या ठिकाणी इथे करूया. नकाशा भागाच्या संदर्भात तुम्हाला एक भाग सांगू इच्छितो मी की जो भाग इथे येणार आहे तो भाग पूर्ण आपण नकाशामध्ये दर्शवणारच आहे. तो भाग आपण काय करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, याच्या पुढचे मुद्दे, स्थान व विस्तार याच्यामध्ये 4 मुद्दे सोडून याच्या पुढचे येणारे जे मुद्दे आहेत, साधारणतः अजून 4 मुद्दे येणार आहेत, ते 4 मुद्दे आणि नकाशा भागाचं काम म्हणजे भारत आणि ब्राझील या दोन्ही देशांमध्ये हे तक्त्यातले मुद्दे आपण कसे दर्शवायचे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रो, आजच्या याच्या लेक्चरसाठी एवढा भाग पुरेसा आहे असं मला वाटतं. याच्यावरती तुम्ही काम करावं आणि मला रिप्लाय द्यावा ही विनंती. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, त्याचबरोबर शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. त्यामुळे सबस्क्राईब केलं की बेलचं बटन मारा. त्या गोष्टी केल्यामुळे तुम्हाला काय होईल की मी ज्या वेळेला युट्यूबवरती जरी शाळेमध्ये नसेल, घरातून जरी वर्क फ्रॉम होम करून मी व्हिडिओ जरी तयार केले आणि जरी सेंड केले, शेअर केले माझ्या चॅनलवरती, तरी तुम्हाला ते आलेल्याचे अलर्ट मिळतील आणि तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. दुसरी गोष्ट, हे Q3QR मधील R जे शेवटचं मी सांगितलं रिव्ह्यू म्हणजे सिंहावलोकन, सिंहावलोकन करत असताना सुद्धा तुम्ही हे युट्यूब चॅनल पुन्हा पुन्हा वारंवार काय करू शकताय, पाहू शकताय आणि उजळणी करून घेऊ शकताय. तर या पद्धतीने प्रकरण 2 मधील स्थान विस्तार भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील देशाच्या संदर्भातले हे 4 मुद्दे तुम्ही वहीमध्ये लिहा आणि त्या ठिकाणी पाठवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या भागाची माहिती जी आहे ती आपण पाहणार. धन्यवाद.